नमस्कार, आजच्या या विशेष भागामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण संवाद पॅटर्नवर बोलणार आहोत, जे खरं तर कोणत्याही टीमच्या यशाचं एक महत्त्वाचं रहस्य आहे. अच्छा, कधी असा विचार केलाय का की काही टीम्स इतक्या पटापट निर्णय कशा घेतात आणि दुसरीकडे काही टीम्स असतात जिथे नवनवीन कल्पना तर खूप येतात, पण कुठलंही काम व्हायला खूप वेळ लागतो? याचं उत्तर आहे ना, ते त्यांच्यातील संवादाच्या एका अदृश्य रचनेत दडलेलं आहे. तर संवाद पॅटर्न म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर गटातले सदस्य एकमेकांशी कसे बोलतात, माहिती त्यांच्यात कशी फिरते आणि निर्णय घेणारा कोण असतो याचा हा एक आराखडा आहे, एक मॉडेल. आणि हेच पॅटर्न ठरवतात की गटाची कार्यक्षमता कशी असेल, निर्णय किती लवकर होतील आणि सदस्य किती समाधानी असतील. चला तर मग आपण जरा खोलात जाऊया आणि पहिला पॅटर्न बघूया, व्हील पॅटर्न. इथे एकच नेता केंद्रस्थानी असतो. हे बघा, हे अगदी एखाद्या चाकासारखं दिसतंय, नाही का? इथे ए म्हणजे जो कोणी लीडर आहे तो असतो एकदम मध्यभागी आणि बाकीचे सगळे सदस्य फक्त आणि फक्त त्याच्याशीच बोलू शकतात. ते आपापसात थेट संवाद साधू शकत नाहीत, म्हणजे सगळी माहिती त्या एका नेत्यामार्फतच फिरते. आता या रचनेचे फायदे आणि तोटे दोन्ही आहेत बरं का. फायदा असा की एकाच व्यक्तीकडे सगळे अधिकार असल्यामुळे निर्णय खूपच लवकर होतात. पण तोटा हा आहे की बाकीच्या सदस्यांना फारसं स्वातंत्र्य मिळत नाही आणि त्यामुळे त्यांची नवनिर्मितीची क्षमता आणि त्यांचं कामातलं समाधान दोन्ही कमी होतं. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपली शाळा. मुख्याध्यापक केंद्रस्थानी असतात आणि ते थेट शिक्षकांना आदेश देतात. इथे शिक्षक आपापसात चर्चा करत बसत नाहीत, फक्त मिळालेल्या आदेशांचं पालन करतात. म्हणजे शिस्त आणि नियंत्रणासाठी ही पद्धत एकदम प्रभावी ठरते. चला, आता आपण पुढच्या पॅटर्नकडे वळूया. हा आहे वाय पॅटर्न. ही जरा अधिक स्तर असलेली, म्हणजे एक प्रकारची श्रेणीबद्ध रचना आहे. ही रचना बघा, इंग्रजी अक्षर वाय सारखी दिसतीये. इथे माहिती एका औपचारिक साखळीतून म्हणजे एका चेनमधून जातीये. यात बी हा एक खूप महत्त्वाचा दुवा आहे, जो वरच्या आणि खालच्या स्तरावरील सदस्यांमध्ये समन्वय साधतो. म्हणजे काय, तर इथे नियंत्रण आणि स्वातंत्र्य यांचा एक समतोल साधण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. वाय पॅटर्नमध्ये नियंत्रण आणि लवचिकता यात एक संतुलन साधलं जातं आणि माहितीचा प्रवाहही कार्यक्षम असतो. पण यात एक धोका असतो. माहिती खालच्या स्तरापर्यंत पोहोचायला वेळ लागू शकतो किंवा कधीकधी पोहोचता पोहोचता तिच्या मूळ स्वरूपात बदलही होऊ शकतो. याचंही शैक्षणिक उदाहरण पाहूया. मुख्याध्यापकांकडून आदेश उपमुख्याध्यापकांकडे जातात, त्यांच्याकडून शिक्षकांकडे आणि मग विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतात. प्रशासकीय कामांमध्ये नियंत्रण आणि कार्यक्षमता टिकवून ठेवण्यासाठी ही रचना एकदम योग्य आहे. आणि आता आपला शेवटचा पॅटर्न, तो म्हणजे सर्कल पॅटर्न. हे एक असं मॉडेल आहे जिथे सत्ता कोणा एकाच्या हाती नसते आणि सगळे सहकार्याने काम करतात.
या पॅटर्नमध्ये नावाप्रमाणेच सगळे सदस्य एका वर्तुळात असतात. गंमत म्हणजे इथे कोणीही नेता नसतो. प्रत्येक सदस्य फक्त आपल्या दोन्ही बाजूच्या शेजाऱ्यांशी संवाद साधू शकतो. त्यामुळे माहिती संपूर्ण वर्तुळात फिरते आणि सगळ्यांना समान दर्जा मिळतो. या लोकशाही रचनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे सदस्यांचं समाधान खूप जास्त असतं आणि नवनवीन कल्पनांना भरपूर वाव मिळतो. पण याउलट निर्णय घ्यायला खूप वेळ लागतो आणि कोणी एक नेता नसल्यामुळे नियंत्रणाचा अभाव जाणवतो. ही पद्धत आपल्याला अनेकदा ग्रुप डिस्कशन, प्रोजेक्ट वर्क किंवा स्टुडंट कमिटीमध्ये बघायला मिळते. इथे सगळेजण एकत्र येतात, विचारमंथन करतात आणि मगच निर्णय घेतात. सहकार्य आणि नवनिर्मितीसाठी हे सर्वोत्तम आहे. तर मग आपण हे तीन वेगवेगळे पॅटर्न पाहिले. आता प्रश्न हा आहे की यातला सर्वोत्तम पॅटर्न नक्की कोणता? चला, त्यांची एकदा तुलना करूनच पाहूया. ठीक आहे, आता या तीनही पॅटर्नची तुलना करूया. निर्णयाच्या वेगाबद्दल बोलायचं झालं तर व्हील पॅटर्न सगळ्यात जलद आहे, तर सर्कल पॅटर्न सगळ्यात मंद. पण जेव्हा आपण सदस्यांच्या समाधानाचा विचार करतो, तेव्हा चित्र पूर्णपणे उलटं दिसतं. सर्कलमध्ये समाधान सर्वाधिक असतं, तर व्हीलमध्ये सर्वात कमी. आणि हेच सर्जनशीलतेच्या बाबतीतही अगदी खरं आहे. या सगळ्या विश्लेषणातून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. कोणताही एक पॅटर्न सर्वोत्तम नाही. सर्वोत्तम पॅटर्न कोणता हे पूर्णपणे परिस्थितीवर अवलंबून आहे. मग योग्य पॅटर्न निवडायचा तरी कसा? याच्या तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिलं, आपलं ध्येय काय आहे ते ठरवा. आपल्याला वेग हवाय की सर्जनशीलता? दुसरं, परिस्थिती ओळखा. ती आपत्कालीन आहे की विचारमंथनासाठीची आहे? आणि तिसरं, या गरजेनुसार जो पॅटर्न योग्य वाटतो तो निवडा. आणि हेच या सगळ्या विश्लेषणाचं सार आहे. संवाद पॅटर्न समजून घेणं म्हणजे फक्त माहितीचा प्रवाह समजून घेणं नाही, तर ते प्रभावी नेतृत्व आणि एक यशस्वी टीम बनवण्याचा पाया आहे. जाता जाता एक विचार, आपल्या आजूबाजूच्या टीम्समध्ये किंवा गटांमध्ये यापैकी कोणता संवाद पॅटर्न सर्वात जास्त वापरला जातो यावर नक्कीच विचार करायला हवा.